नमस्कार. आज आहे भावाचा उपास आणि पहिला सोमवार. कसा आलाय बघा ना भावाचा उपासा दिवशी. आता उपास सोडता येत नाही, सोमवार सोडता येत नाही. आले तसेच आले. कुकरमध्ये बटाटे टाकलेले आहेत. तिला करायचं आहे बटाटा वडा. बटाटा वडाच म्हणते, शाबूचे वडे तर करायचे आहेत, कारण हॉटेलमध्ये शाबूचे वडे केले होते. म्हणजे मम्मी तू का नाही घेऊन आली? मी म्हटलं अगं दिदो नाही आले, घरी ठेवलं आहे शाबू, तुला घरी करते. तर तिला शाबूचे वडे करते. आज आहे भावाचा उपास, त्यामुळं आज पण लवकर घरी आले आणि आज सकाळी हॉटेलवर लवकर गेले होते मी. किती वाजले होते तिथे जायला मला आज? 8 वाजता गेलते का नाही मी? दीदी बोलत नाही. तो काय खातोय कार्तिक? फुटाणे, फुटाणे खातोय, फुटाणे. आज लवकर गेले होते मी भावाचा उपास असल्यामुळं आणि आज सोमवार पण होता. मग म्हटले चला गिराय आज सोमवार असल्यामुळं खिचडी जाईल, शाबूचे वडे जातील. तर बरेच शाबूचे वडे गेले. आपल्या साईडला जाताना भुलेश्वरचं मंदिर आहे, त्या साईडनी लोक जातात, त्यामुळं वडे पण भरपूर लवकर गेले होते. आणि आत्ता आले, आता शाबूचे वडे वगैरे करते. आज काय तिथला व्हिडिओ काढायला जमलाच नाही वडे काढण्यासाठी. आणि 2 बायांना सुट्ट्या दिल्या होत्या, एकच बाई होती भांड्याला, त्यामुळे आज व्हिडिओ काढायला पण वेळ भेटला नाही, काहीच नाही. मग चला म्हटलं घरी आलं तर थोडा तरी व्हिडिओ काढावा, तर त्यामुळे काढले. आता शाबूचे वडे करते मस्तपैकी दिदूला खायला. आज ते काही येणार नाहीत, अण्णा गेलेत गावाला, ते तिथंच राहते हॉटेलवर. तर दिदीचा मेनू आयटम आवडता आयटम शाबूचे वडे तिला खूप खूप आवडते. शाबूच्या पापड्या तळल्या दिदीने, वडा आणि दही खायला पण घेतलं लगेच. तळल्यात, तळलेले आहेत तिथं. बटाटा तेवढा उकडलेला ठेवलाय, उद्या होईल म्हटलं भाजी काहीतरी करायला. तर दिदो म्हणते उद्या मम्मी पोळ्या नको करू, आकाडाच्याच केलेल्या पोळ्या आहेत ते. का पुरण अजून फ्रीजमध्ये असेल माझं. काय उद्या नैवेद्य होतात नागोबाला, पुरण आहे, पुरण हे ठेवलेलं, कारण मी मंगळवारीच केलं ना आमुष्या आहे त्यावेळेसच ते राहिलेलं होतं. मग आकाडाचे नैवेद्य करावं लागतात म्हणून मग केलं. ते काय व्हिडिओ काढलाच नाही मी, वेळच नाही भेटला, लय धावपळ, सकाळी उठून लवकर केले होते. तर या तुम्ही पण शाबूचे वडे खायला मस्तपैकी छान छान. दीदी दीदी कसं झाला वडा?
चांगला झाला.
दिदूला आमच्या लय आवडतं. काकडी खा ना, हिरवी काकडी खाल्ली चांगली असते साल काढून. तिला हिरवी का गावरान काकड्या घेऊन आले मी, तर म्हणते असली नाही आणायची, तसली पांढरी आणायची ना काकडी. ह्या तर गावरान काकड्या आहेत माहिती का, आपल्या इकडे खातात, पण हे नकोच म्हणते मुलगी. मग उद्या घेऊन येते येताना. तर चला छान वडे खाल्ले, खाऊन पण झाले आमचे.
होय दिदा?
काय?
काय? तर आपल्या हॉटेलला ऑफर ठेवलेली आहे. उद्या आहे पंचमी, तर पंचमी झाल्यावर दुसऱ्या दिवशी ऑफर ठेवलेली आहे 100 रुपयेत. काय जे खायचे तुम्हाला ते खा. रोटी, राईस, पनीरची भाजी, अजून डाळ पण आहे आणि एक अजून कोणती तर भाजी वाढवायची चाललेलं आहे त्यांचं. तर 100 रुपयात फुल जेवण लेडीजसाठी ठेवलेलं आहे. जे कोण व्हिडिओ बघत असेल त्यांनी, उरुळीतले म्हणा, बाहेरचे पुण्यातले म्हणा, त्यांनी म्हणा, सगळ्यांनी की उद्या मी काढणारच हॉटेलमध्ये गेलं तरी पण तरी आत्ता सांगते मी तुम्हाला की ऑफर ठेवलेली आहे. फक्त 100 रुपये जेवण, फुल जेवण करा. पनीरची भाजी, रोटी, राईस किती पण खा, हा का नाही दादा? मग काय तुझ्या मैत्रिणीला सांगते का?
नाही कोणी.
ऑफर ठेवली म्हणा. कोण नाही येत? कसं येत नाही? 100 रुपयात काय येते जेवायला?